तिकडे मंत्री Jaykumar Goreंनी मित्र पक्षालाच डिवचलंय. कोण तिजोरी तर कोणी तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे आहे म्हणताय, पण बँकच आमच्याकडे आहे असं Jaykumar Goreंनी म्हटलंय. करमाळ्यात आयोजित प्रचार सभेत बोलताना त्यांनी तुफान फटकेबाजी केली आहे. आमच्याकडे तर बँकच आहे असं विधान Jaykumar Gore यांनी केलंय. मित्र पक्षालाच त्यांनी डिवचलंय. कोण तिजोरी तर कोणी तिजोरीच्या चाव्या आमच्याकडे म्हणताय, पण आमच्याकडे बँकच आहे असं त्यांनी म्हटलंय.
इथे येऊन कोण सांगतं चावी माझ्याकडे आहे, कोण म्हणतं तिजोरी माझ्याकडे आहे. अरे बँकच आमच्या, तिजोरी चावी कुठे काढणार? तर या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगत असताना या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना या गोष्टीची जाणीव करण्या करून देण्यासाठी या ठिकाणी आलो की बाबा खूप झालं आता, खूप सोसलं, खूप भोगलं, आता पुन्हा चुकू नका, आता पुन्हा चुकू नका. एकदा भाकरी फिरवा, दिली संधी ना त्यांना द्या, एकदा पाच वर्ष आम्हाला भारतीय जनता पक्षाला संधी द्या, बघा काय होतं. नाही तर असंही काही होतच नाही.
तर मंत्री Jaykumar Gore यांनी मित्र पक्षालाच डिवचलेलं आहे. कोणी तिजोरी तर कोणी चाव्या आमच्याकडे म्हणताय, पण आमच्याकडे बँकच आहे असं विधान त्यांनी केलंय.